नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या कॉलेजमधील एका मित्राने शेअर केलेले त्याच्या चाळीमधील दोन अनुभवांपैकी एक अनुभव ऐकणार आहोत. लहानपणी तो एका तीन मजली चाळ टाईप इमारतीमध्ये राहायचा. तिकडे त्याच्यासोबत हे अनुभव घडले होते. पण मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. मनीष आणि त्याची फॅमिली काहीच महिन्यांपूर्वी त्या चाळीमधील खोलीत राहायला आले होते. मनीषचे वय हे तेव्हा बारा तेरा वर्षांचे होते. मनीष, त्याची मोठी बहीण सरिता आणि त्यांचे आई-बाबा असे चार जणांचे त्यांचे छोटेसे कुटुंब होते. चाळीमधील त्यांची ती खोली ही दुसऱ्या मजल्यावर होती. त्या चाळीमध्ये प्रत्येक माळ्यावर दहा दहा खोल्या होत्या. शिडीच्या डावीकडे दोन खोल्या आणि उजवीकडे एकाच लाईनमध्ये आठ खोल्या अशी एकंदर ती तीन मजल्यांची चाळीची इमारत होती. चाळीचे बांधकाम हे तसे जुनेच होते. चाळीच्या मागच्या बाजूला एक उंच अशी संरक्षक भिंत बांधली होती आणि त्यावर तारेचे कुंपण बांधण्यात आले होते. खरं तर त्यामागचं कारणही तसंच होतं, कारण त्या भिंतीच्या पलीकडे एक जुनी वाट होती आणि त्याला लागूनच मोठे माळरान होते. ती वाट आणि ती जागा फारशी वापरात नसल्याने बहुधा तिकडे मद्यपान करणाऱ्या, जुगार खेळणाऱ्या लोकांचा वावर असायचा. तरी आता बऱ्याचदा पोलिसांना कंप्लेंट करून करून ते सगळं कमी झालेलं, पण तरी एक सेफ्टी म्हणून ती उंच भिंत आणि त्यावर कुंपण बांधण्यात आलेलं. मनीषच्या खोलीमधील बेडरूममधून तो मागचा रस्ता आणि ते माळरान अगदी स्पष्ट दिसायचं. पण रात्रीच्या वेळी मात्र मनीषचे आईबाबा ती खिडकी बंदच ठेवत असत, कारण त्यांना चाळीतील काही लोकांनी त्या मागच्या जागेबद्दल काहीतरी सांगितलं होतं, जे त्यांनी मनीष आणि सरितापासून लपवून ठेवलेलं, जेणेकरून ते घाबरू नयेत. नक्कीच त्या जागेवर आणखी काहीतरी घडलं होतं, ज्याबद्दल चाळीतील लोक फारसे कधी बोलायचे नाहीत.
पण संध्याकाळी सात नंतर मात्र त्या मागच्या बाजूला जितक्या खोल्यांच्या खिडक्या होत्या त्या बंद करून घेतल्या जायच्या. मनीषला बऱ्याचदा त्या गोष्टीचं कुतूहल वाटायचं, चाळीतील सर्वजण असे का बरे करत असतील? पण बाबांच्या दराऱ्यामुळे त्याने ती गोष्ट जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. असेच मग त्यांना तिकडे येऊन काही महिने निघून गेले. तेव्हा सर्व मुलांच्या वार्षिक परीक्षा संपून सर्वांना मस्त उन्हाळ्याची सुट्टी पडली होती. सकाळी दिवसभर चाळीखालील मैदानात खेळायचं आणि रात्री चाळीमधील कोणाच्या तरी खोलीत बसून मस्त बैठे खेळ जसे की नवा व्यापार, कॅरम, सापशिडी खेळायची. असाच एकंदर त्या चाळीतील मुलांचा दिनक्रम बनला होता. असंच एकदा रात्री आठ वाजेच्या दरम्यान ती चाळीतील सर्व मुले दिनेशच्या घरी खेळत होती. तेव्हाच अचानक संपूर्ण चाळीची वीजच गेली. सगळीकडे काळाकुट्ट अंधार पसरला. खोल्यांमध्ये गरम होत असल्याने हळूहळू चाळीमधील ती सर्व लोक बाहेर येऊन बसत होते. काही चार पाच जण मिळून मेन केबिनमध्ये नेमकं काय झालंय ते पाहत होते. तसंही सर्व मुलंसुद्धा एक मेणबत्ती घेऊन त्याच्या उजेडात बाहेर शिडीजवळ येऊन बसले. रात्रीची वेळ, सगळीकडे पसरलेला काळोख आणि त्यात फक्त मेणबत्तीचा प्रकाश. अशा वातावरणात आपोआपच त्यांच्या सर्वांच्या भूताच्या गोष्टींच्या गप्पा सुरू झाल्या. सर्वजण त्यांनी काही ना काही ऐकलेले त्यांच्या गावाकडचे वगैरे भूताचे किस्से सांगत होते. तेव्हाच मनीषने त्या सर्वांना विचारलं, अरे पण मला एक समजत नाही, आपल्या चाळीत पण रात्र झाली की सर्वजण मागची ती बेडरूममधील खिडकी का लावून घेतात? बहुतेक सर्वांनाच हा प्रश्न पडला होता, पण कोणाच्याच पालकांनी त्यांना त्यामागचे खरे कारण सांगितले नव्हते. काहींच्या मते तिकडे माळरानावरून जास्त मच्छर येत असतील, त्यामुळे खिडक्या बंद ठेवत असतील. पण त्यामागचं खरं कारण हे फक्त दिनेशला माहिती होतं, जो त्या सर्व मुलांमध्ये वयाने जरा मोठा होता. तसं तो त्या सर्वांना सांगू लागला, मला त्यामागचं खरं कारण माहिती आहे, पण तुम्ही सर्व घाबराल म्हणून मी नाही सांगणार तुम्हाला. उगाच नाहीतर मी हे तुम्हाला सांगितलं म्हणून मला ओरडा भेटायचा. दिनेशकडून ते ऐकून सर्वच जण त्याला ती खरी हकीकत सांगण्यासाठी विनवणी करू लागले. तसं शेवटी दिनेशने त्याचं नाव कोणालाही न सांगण्याची अट ठेवून तिकडे त्या मागच्या वाटेवर तिकडे माळरानावर नेमकं काय घडलेलं ते सांगू लागला.
मागच्या त्या वाटेवर एका माणसाचं भूत फिरतं. काही वर्षांपूर्वी त्या जागेवर तिकडे दोन जणांमध्ये मारामारी झाली होती. ते दोघेही दारूच्या नशेत होते. कदाचित काहीतरी पैशांवरून त्या दोघांमध्ये वाद सुरू झाला होता आणि काही क्षणात त्या वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झालं. त्यातील एक जण नशेमध्ये तोल जाऊन खाली त्या रस्त्यावर पडला. त्याच संधीचा फायदा घेत त्या दुसऱ्या माणसाने रागाच्या भरात तिकडे बाजूला पडलेला एक दगड उचलला आणि त्या माणसाच्या डोक्यात घातला. त्या माणसाचा त्या रस्त्यावरच तडफडून मृत्यू झाला. त्या दुसऱ्याने मग आपल्या बिल्डिंगची जुनी भिंत, जी त्यावेळी लहानच होती, त्यावरून उडी मारून त्या जागेवरून पळ काढला. पुढे खूप पोलीस केस वगैरे झाली. तेव्हाच पुन्हा असं काही घडू नये म्हणून मागच्या भिंतीची उंची वाढवून त्यावर कुंपण बांधण्यात आलं. पण काही दिवसांनी मात्र काही वेगळ्याच घटना त्या रस्त्यावर घडू लागल्या. त्यावेळी त्या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना विचित्र अनुभव येऊ लागले. तिकडे त्यांना त्या मृत पावलेल्या माणसाचं भूत दिसायचं. चाळीतील सुद्धा बऱ्याच लोकांना काही ना काही अनुभव आलेले. जसे की रात्रीच्या वेळी चुकून बाहेर नजर गेली तर त्या रस्त्यावर तो डोकं फुटलेला माणूस उभा असलेला दिसायचा आणि पुढच्या क्षणी तो गायब व्हायचा. आपल्या शिडीच्या बाजूला प्रत्येक माळ्यावर ज्या दोन खोल्या आहेत ना, त्यांच्या किचनची खिडकी ही मागच्या बाजूला आहे. तर एकदा दुसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या पाटील काकूंना हा अनुभव आलेला. त्यांच्याकडे रात्री गावावरून काही पाहुणे आले होते. त्यांच्यासाठी मस्त मटण वड्यांचा बेत केलेला. तेव्हा रात्री सर्व जेवून वगैरे मस्त झोपलेले असताना अचानक रात्री पाटील काकूंच्या त्या किचनच्या खिडकीवर कुणीतरी ठकठक करू लागले. किचनमध्ये झोपलेल्या पाटील काकूंना त्या आवाजाने जाग आली. त्यांनी घाबरतच ती खिडकी उघडली. त्यांना पहिलं वाटलं कदाचित हवेमुळे खिडकी वाजत असेल, पण त्या खिडकी उघडून बाहेर बघतात तर काय, त्यांना त्या मागच्या रस्त्यावर तोच डोकं फुटलेला माणूस हात पुढे करून उभा असलेला दिसला. समोरचे ते दृश्य पाहून त्या जोरात किंचाळल्या आणि जागीच बेशुद्ध झाल्या. म्हणून तेव्हापासूनच सर्व लोक रात्रीच्या वेळी ती खिडकी बंदच ठेवतात.
दिनेशकडून ते सगळं ऐकून ती सर्वच मुलं घाबरली होती. पण मनीषला मात्र ह्यावर अजूनही विश्वास बसत नव्हता. कदाचित दिनेश दादा आपल्या सर्वांना फसवतोय असे त्याला वाटत होते. त्या सर्वांच्या तिकडे गप्पा सुरू होत्याच आणि तेव्हाच अचानक वीजसुद्धा परत आली. सर्वजण तसे पटापट आपापल्या घरी रात्रीच्या जेवणासाठी गेले. मनीषच्या डोक्यात मात्र दिनेशने सांगितलेली ती गोष्ट सारखी येत होती, पण आईबाबांच्या सक्त ताकितीमुळे तो ती खिडकी उघडायचं धाडस करू शकत नव्हता. असेच मग काही दिवस निघून गेले. एके दिवशी मनीषच्या आईबाबांना अर्जंटली गावी जावं लागलं. मनीषच्या चुलत आजोबांचं निधन झालं होतं, त्यामुळे ते दोघं गावी गेले होते. इकडे रूमवर सरिता आणि मनीष हे दोघंच तिकडे होते. मनीषकडे तेव्हा त्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी सुवर्ण संधी होती. नेहमीप्रमाणे सरिताने संध्याकाळी सात नंतर ती बेडरूमची खिडकी लावून घेतलेली. रात्री तसं जेवण वगैरे झाल्यावर सरिता हॉलमध्ये टी व्ही बघत बसली होती. इकडे मनीष मात्र उगाच झोपेचं नाटक करत बेडरूममध्ये पडून होता. रात्रीचे तेव्हा अकरा वाजून गेलेले. सरिता टी व्ही बघण्यात गुंग आहे ह्याची खात्री करून मनीषने हळूच ती बेडरूमची खिडकी उघडली. बाहेरून तशी थंड हवेची झुळूक आत येऊ लागली. बाहेर तिकडे त्या निर्मनुष्य रस्त्यावरचा स्ट्रीट लॅम्प चालू बंद होत होता. रातकिड्यांचा तो आवाज त्या माळरानावरच्या शांततेत अधिकच स्पष्ट ऐकू येत होता. मनीष असाच बाहेर डोकावून मस्त थंड हवा खात उभा होता. उगाच ही लोकं खिडकी बंद ठेवतात, किती मस्त हवा येत आहे बाहेरून, मनीष मनातच विचार करत होता. नी तोच मनीषला त्या समोरच्या वाटेवर कसली तरी हालचाल जाणवली. कुणीतरी त्या रस्त्यावरून पेंगत धडपडत चालत येत होतं. मनीष तसा एकटक त्या माणसाकडे पाहत होता. तो माणूस असाच धडपडत त्या स्ट्रीट लॅम्प जवळ आला. तसं मनीषला तो स्पष्ट दिसू लागला. त्या माणसाचं डोकं एका बाजूने फुटून त्यातून रक्त येत होतं. तो काही वेळ त्या स्ट्रीट लॅम्प जवळच थांबला आणि अचानक त्याने त्याची नजर खिडकीतून बाहेर डोकावणाऱ्या मनीषकडे वळवली आणि तो एक मिश्किल हास्य करत अचानक हवेत विरून जावा तसा कुठेतरी गायब झाला. आता मात्र मनीष घाबरला होता. दिनेशच्या बोलण्यावर त्याचा विश्वास बसलेला. तो थरथरत्या हातांनी घाबरतच ती खिडकी लावत होता आणि तोच अचानक एकदम त्याच्या डाव्या कानाजवळ त्याला कसली तरी कुजबूज ऐकू आली.
काय रे, माझीच वाट पाहत होतास ना तू?
तो आवाज ऐकून मनीषने पटकन डावीकडे पाहिलं आणि तो पाहतो तर काय, त्याच्या एकदम चेहऱ्याजवळ तोच तो डोकं फुटलेला माणूस उभा होता. मनीष तसा जोरात किंचाळला आणि जागीच बेशुद्ध झाला. त्याचा आवाज ऐकून सरिता धावत बेडरूममध्ये आली. शेजारी पाजारी सुद्धा धावत त्यांच्या खोलीमध्ये आले. तेव्हा ती उघडलेली खिडकी पाहून आणि तिकडेच बेशुद्ध झालेल्या मनीषला पाहून ते काय समजायचे ते समजून गेले होते. पुढे मनीष शुद्धीवर आल्यावर त्याला दोन तीन दिवस ताप आला होता. आईबाबासुद्धा गावावरून लगेच दुसऱ्याच दिवशी मुंबईला आले होते. आईबाबांना ते सगळं कळल्यावर त्यांनी मनीषला चांगलाच ओरडासुद्धा दिला. पण त्यानंतर मात्र त्याने ते दुस्साहस पुन्हा कधीच केले नाही. तर मित्रांनो, असंच या चाळीमधील आणखीन एक अनुभव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती नोटिफिकेशन बेल दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही अशाच गोष्टींचा आस्वाद घेऊ शकाल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेतो.